हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे, आपण आज काय डिस्कस करणार आहोत, आतापर्यंतचे नीट 2024चे अपडेट काय आहेत, म्हणजे re-NEET Counseling च्या शेड्यूलबद्दल आज आपण ते सर्व डिस्कस करणार आहोत. आणि गुड न्यूज काय आहे, 113 कॉलेज येणार आहेत असं सांगण्यात आलेलं आहे NMCच्या वेबसाईटवरती. आता ते किती कॉलेज अप्रूव्ह होतील, काय होईल, आपण ते सर्व overall step by step discuss करणार आहोत. म्हणजे आता आपण काय डिस्कस करणार आहोत, आजचा आपला टॉपिक काय आहे, नीट 2024चं काय चालू आहे, काय आता सध्या काय मॅटर चालू आहे, हायकोर्टाचा रिझल्ट झालेला आहे, सुप्रीम कोर्टाचं म्हणणं काय आहे आपण ते देखील पाहू. त्यानंतर Counseling चे लेटेस्ट अपडेट काय आहेत, म्हणजे Counseling कधी सुरू होणार, कारण की 7 जुलैला Counseling सुरू होणार होती, पण Counseling ही पोस्टपोन झाली, म्हणजे डिले होणार आहे कॉल. ओके, आणि त्यानंतर new MBBSचे गव्हर्नमेंटचे 113 कॉलेज येणार आहेत NMCचे. असं आता सांगतो तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये एवढे येणार नाही आहेत, पूर्ण ऑल ओव्हर येणार आहेत इंडियामध्ये, आलं लक्षात, अदर स्टेटचे आणि आपल्या महाराष्ट्र स्टेटचे. ठीक आहे, तर आजचा आपला पहिला टॉपिक काय आहे आपला re-NEET. आता सर्व विद्यार्थी म्हणत आहेत, यूट्यूबवरती देखील तेच येत आहे, re-NEET होणार, re-NEET होणार, re-NEET होणार. व्ह्यूजसाठी लोक काहीही सांगतात, व्ह्यूजसाठी थंबनेलमध्ये काहीही टाकतात, re-NEET कन्फर्म होणार आहे, केंद्र सरकारनं सांगितलेलं आहे, re-NEET होणार नाही. सो काही आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला, re-NEETचे चान्सेस ओव्हर झालेले आहेत, सगळे चान्सेस संपलेले आहेत. आता re-NEET ही होणार नाही, re-NEET ही होणार नाहीये. कारण कसं आहे, कोर्टाचं म्हणणं काय आलेलं आहे, कोर्टाचं म्हणणं असं आहे की एक साधारणतः समजा 24 लाख विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे, त्यातले 4 लाख विद्यार्थ्यांनी पेपर लीक केला किंवा कॉपी केली असेल, तर 20 लाख विद्यार्थ्यांसोबत अन्याय का? यामुळे re-NEETचे चान्सेस नाही आहेत, त्यामुळे re-NEET नाही होणार. re-NEET नाही होणार यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन दाखल करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आलेलं आहे, OMR ज्या जवळ्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे सर्वांची OMR ही चेक करण्यात यावी, सर्वांची OMR ही परत चेक करण्यात यावी आणि 61 टॉपर्सच्या काय आहे चेकिंग करण्यात यावी, 61 टॉपर्स आणि OMR सर्व विद्यार्थ्यांची चेक करण्यात यावी आणि रिझल्ट हा परत लावण्यात यावा. तीन वेळेस रिझल्ट लागत. पण आता बघू, सुप्रीम कोर्टाचं re-NEET तर नाही होणार, क्लिअर कर की आताच सांगतो तुम्हाला मी. आता सुप्रीम कोर्टाच्या तारखेवरती डिपेंडिंग आहे की काय होणार, कारण की एक साधारणतः Counseling पुढे वाढली, Counseling शेड्यूल पुढे ढकलण्यात आलेलं आहे. आता ते मी तुम्हाला पुढे सांगेलच की Counseling ची डेट काय असेल. ओके, ठीक आहे काही. आता कोणतीही Counseling सुरू होण्याच्या अगोदर, आपली MCC all इंडियाची Counseling सुरू होण्या अगोदर आहे ना, पहिल्यांदा PWDची नोटीस येते. सर्वात अगोदर PWDची नोटीस येते एक साधारणतः 9 ते 10 दिवसाच्या अगोदर, म्हणजे आपली रजिस्ट्रेशन सुरू होण्याच्या अगोदर. त्यामुळे आणखीन आलेले नाही आहे नोटिफिकेशन, त्यामुळे PWDचे, तर त्यामुळे आपली Counseling 6 जुलैपासून तर सुरू होणार नाही आहे. आता ती कधी होईल मी तुम्हाला सांगतो. ओके, PWचे नोटिफिकेशन येते. त्यानंतर सेट मॅट्रिक्स, म्हणजे कोणत्या कॉलेजला किती जागा शिल्लक आहे, म्हणजे किती जागा आहेत, पूर्ण सेट मॅट्रिक्स येते. त्यानंतर एक साधारणतः 4 ते 5 दिवसानंतर आपली Counseling सुरू होते. लक्षात, MCC all इंडियाची आपली Counseling सुरू होते. आतापर्यंत आलेलं नाहीये आणि 8 तारखेला कोर्टाचा रिझल्ट आहे सुप्रीम कोर्टाचा, त्यामुळे कदाचित OMR वगैरे चेक करण्यात विद्यार्थ्यांच्या त्या गोष्टीवरती तरी सुप्रीम कोर्ट लक्ष देईल, re-NEET अवॉइड करेल, re-NEET घेणार नाही. ओके, म्हणजे Counseling ही सुरू होते. आता वेटरनरीचे पण रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे, त्यामुळे re-NEETचे चान्सेस नाही आहेत. ओके, आता दुसरा टॉपिक काय आहे आपला, MCC all इंडियाची Counseling कधी स्टार्ट होईल? MCCची ऑल इंडियाची Counseling कधी स्टार्ट होईल? एक लेटर आलेलं आहे. लेटरमध्ये काय सांगितलेलं आहे, जुलै थर्ड वीक, जुलैच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये ऑल इंडियाची Counseling सुरू होईल. तिसऱ्या आठवड्यामध्ये. आता सुप्रीम कोर्टाचा रिझल्ट लागला तर 2 ते 3 दिवसांनी पण सुरू होऊ शकते, पण नोटीस म्हणजे एक अपडेट आलेला आहे. त्या अपडेटमध्ये काय सांगितलेलं आहे, जुलैच्या थर्ड वीकमध्ये आपले नोटीस येईल, त्याच्यानंतर आपली Counseling सुरू होईल. म्हणजेच थर्ड फोर्थ वीकमध्ये आपले रजिस्ट्रेशन सुरू होतात आणि ऑप्शन फॉर्म सुरू होतात MCC all India गव्हर्नमेंटचे, 15% ऑल इंडिया गव्हर्नमेंटचे. आलं लक्षात? म्हणजेच MCCची Counseling कधी सुरू होणार आहे, एक साधारणतः थर्ड वीकमध्ये. जर सुप्रीम कोर्टाचा रिझल्ट पॉझिटिव्ह आला, पुढची हेअरिंग जर नाही भेटली तर त्याने एक 3 ते 4 दिवसात देखील सुरू करू शकतात, पण थर्ड वीक धरून चला तुम्ही. तोपर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट्स तयार करून घ्या. SEBCचा प्रॉब्लेम आलेला आहे, SEBCचा, तर मी तुम्हाला सांगेल कसं सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतरचा टॉपिक आता ऑल इंडियाची Counseling समजलं तुम्हाला. आता महाराष्ट्राची Counseling, महाराष्ट्राची स्टेट Counseling कधी स्टार्ट होईल? जुलैच्या फोर्थ वीकमध्ये, जुलैच्या फोर्थ वीकमध्ये आणि ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये. जुलै फोर्थ वीक आणि ऑगस्ट फर्स्ट वीक यामध्ये महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन सुरू होतील. MBBS, BMS, BHMS, BDS सर्वांसाठी एकच रजिस्ट्रेशन आणि सर्वांचे ऑप्शन फॉर्म वेगळ्या पद्धतीने सुरू होतील. म्हणजेच fourth week July, August first week या दरम्यान आपले महाराष्ट्राच्या Counseling चे रजिस्ट्रेशन सुरू होऊ शकतात. नाहीतर ऑल इंडिया आणि स्टेट Counseling एकत्र येऊ शकते. आता प्रस्ताव चालू आहे, पण गॅरंटी नाही आहे की यावर्षी ते लागू करतील दोन्ही Counseling एकत्र, म्हणजेच एकाच पोर्टलवरती MCCच्या. चान्सेस खूप कमी आहेत, कारण की नवीन एक्सपेरिमेंट आत्ता करणार नाहीत, खूप ऑलरेडी लेट झालेला आहे. एक साधारणतः 20 जुलैच्या नंतरच Counseling सुरू होत असते आपली ऑल इंडियाची, त्यामुळे आणखी वेळ आहे आपल्याला, त्यामुळे विद्यार्थ्यांनी सर्व डॉक्युमेंट्स काढून घ्या. ओके, आलं लक्षात? महाराष्ट्राची Counseling कधी सुरू होईल? ठीक आहे, त्यानंतर पाहू आपण सुप्रीम कोर्टाचा डिसिजन. आता सुप्रीम कोर्टाच्या डिसिजनवरती सर्व काही आहे शिल्लक. कशासाठी? re-NEETसाठी. पण सुप्रीम कोर्ट देखील re-NEET नाही घेणार. जे विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे OMR बद्दल त्याचा विचार करेल आणि एक साधारणतः 10 दिवस भेटलेले आहेत, त्यामुळे OMR वगैरे त्यांच्या एक्सेस टॉपरच्या ॲक्शन एक्स स्टॉपर्सचे काय होईल त्याच्यावरती देखील NTA हे करू शकते, लक्ष देऊ शकते. CBI inquiry तर चालूच आहे, आलं लक्षात. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचं काय प्रोसेस टेन्शन नाही आपल्याला. जरी पुढची डेट भेटली तरी पॉझिटिव्ह वेमध्ये तुमची Counseling सुरू होईल. ठीक आहे. त्यानंतर काय आहे, गुड न्यूज काय आहे, MBBSचे नवीन 113 कॉलेज येणार आहेत. NMCच्या वेबसाईटवरती आलेले आहेत. 113 नवीन कॉलेज येणार आहेत. मी तुम्हाला PDF देखील पाठवेल. असं समजू नका, आता सांगतो तुम्हाला, असं समजू नका की 113चे 13 कॉलेज येतील, कारण की कॉलेजचा क्रायटेरिया वेगळा असतो, परमिशन गव्हर्नमेंट सरकारकडून त्यांना घ्यावी लागते आणि त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. त्यामुळे 113 आले तर चांगलंच आहे, पण मोस्ट ऑफ त्या आशेवरती राहू नये विद्यार्थ्यांनी गव्हर्नमेंटच्या की 113 कॉलेज येतील. एक साधारणतः कमीच कॉलेज येतात, आलं लक्षात. त्यामुळे जास्त कॉलेजवरती जाऊ नका. पॉझिटिव्हली आले तर ओके, नाही आले तर आपलं आपलं ज्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या ठिकाणी तुम्ही सीट कन्फर्म करू शकता. ओके, ठीक आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये 14 कॉलेजचं प्रपोजल गेलेलं आहे बरं का. 113 पैकी 14 कॉलेजचं प्रपोजल गेलेलं आहे. 14 पैकी एक साधारणतः 2 ते 3 कॉलेजला परमिशन भेटलेली आहे. आताच क्लिअर करतो, सर्वच कॉलेज येणे पॉसिबल नाही आहे, कारण की Counseling का लेट झालेली आहे, Counseling NMCचे गाईडलाईन्सनुसार काय चालू आहे, त्यांचं व्हेरिफिकेशन चालू आहे गव्हर्नमेंटच्या कॉलेजचं, त्यामुळे Counseling डिले करण्यात आलेली आहे. मेन कारण हे आहे. ओके, ठीक आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त 14 कॉलेजला परमिशन, 14 कॉलेज येणार आहेत महाराष्ट्रामध्ये. यामध्ये 10 गव्हर्नमेंटचे कॉलेज आहेत, एक साधारणतः 2 ते 3 कॉलेजला परमिशन भेटलेली आहे. 3 प्रायव्हेटचे कॉलेज आहेत, एक साधारणतः 2 कॉलेज येतील आणि एक डीम्डचं कॉलेज आहे आणि डीम्डचं देखील कॉलेज येईल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला महाराष्ट्रामध्ये किती MBBSचे कॉलेज येत असतील. त्यामुळे विद्यार्थ्यांनी जास्त खुश व्हायची पण गरज नाही आहे, कारण की MBBSचे जरी कॉलेज येत असतील सीट्स कमी आहेत आणि कट ऑफ देखील जास्त राहतो गव्हर्नमेंटचा. आताच क्लिअर करतो, ठीक आहे. आता नोट, आता त्यानंतर गाईज, आता सगळेजण म्हणत आहेत की NTA ने खूप स्कॅम केलेला आहे, खूप स्कॅम केलेला आहे. एक मोस्टली क्लासेसवाले देखील, ट्युशन आणि क्लासेसवाले देखील स्कॅम करतात NTA सारखं. क्लासेसवाले देखील किंवा आपले क्लासेसवाले देखील स्कॅम करतात NTA सारखं. रिझन काय आहे की एक साधारणतः माझ्याकडचाच एक विद्यार्थी आहे, त्याला एक साधारणतः 435 ते 404, सॉरी 635 ते 640 मार्क आलेले आहेत. किती? 635 ते 640 मार्क आलेले आहेत. आणि ट्युशनच्या फोटोवरती त्याचे एक साधारणतः 685 मार्क दाखवण्यात आलेले आहेत. किती? 685 मार्क दाखवण्यात आलेले आहेत. माझ्याकडचाच विद्यार्थी आहे, माझ्याच Counseling विद्यार्थी आहे, त्याला देखील विचारलं. आता त्यांनीच टाकले, आपण काय करू शकत नाही. म्हणजेच NTA सारखं क्लासेसवाले देखील चिटिंग करतात विद्यार्थ्यांसोबत, म्हणजेच ॲडमिशन घेण्यासाठी. आणि मोस्ट ऑफ re-NEET कोण म्हणत आहे माहिती आहे का? मोस्ट ऑफ एक टीचर आहे, माहीत नाही नाव मला त्यांचं, तेच विद्यार्थ्यांना फोर्स करत आहेत re-NEET घ्यायला, कारण की त्यांचे ॲडमिशन त्यांना करायचे. त्यामुळे re-NEET तर काय होणार नाही, सरकार re-NEET नाही घेणार. फक्त एवढंच की मी तुम्हाला इन्फॉर्म करतो की NTA सारखे क्लासेस आणि ट्युशनवाले देखील स्कॅम करतात, स्कॅम करतात म्हणजे रिअल विद्यार्थ्याला मार्क आलेले आहेत दुसरे आणि फोटोमध्ये छापलेले आहेत दुसरे, म्हणजे त्यांच्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी ते ॲडमिशनसाठी काहीही खोटं छापत आहेत. आता हे कशामुळे सांगितलं तुम्हाला माहिती आहे का? माझ्याकडचाच विद्यार्थी आहे, त्याला आले दुसरे मार्क 435 ते सॉरी 635 ते 640 आणि त्याचा फोटो मी पाहिला त्या ठिकाणी 685 आलेले आहेत. म्हणजे ॲडमिशनसाठी ट्युशनवाले हे देखील करतात, मोठे ट्युशनवाले हेच करणार, आता सांगतो तुम्हाला. त्यामुळे ज्या ठिकाणी कमी विद्यार्थी असतील, ज्या ठिकाणी कमी विद्यार्थी म्हणजे फॉर एक्झाम्पल 100, 200, 300, जास्तीत जास्त 500 विद्यार्थीची बॅच असेल त्याच ठिकाणी तुम्ही ट्युशनला ॲडमिशन घ्या, तुमचा त्या ठिकाणी लॉस नाही होणार. आलं लक्षात? ट्युशनचं नाव आहे असं समजून जाऊ नका, त्या ठिकाणी तुम्हाला जास्त एक्सपिरियन्स भेटेल, बिलकुल नाही आहे. ट्युशन लावायची गरजच नसते तुम्हाला. ट्युशन साधारणतः ट्युशनमध्ये तुमचे फक्त 200 मार्क कव्हर होतात गाईज, आताच क्लिअर करतो, फक्त 200 मार्क कव्हर होतात. 200 मार्कासाठी तुम्ही ट्युशन लावतात. माझे विद्यार्थी जे आहेत, माझे विद्यार्थी लागलेले आहेत किंवा आता लागत आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांनी रीडिंग आणि टेस्ट सिरीजवरतीच 600 क्रॉस केलेले आहेत. काय म्हणतो तुम्हाला, रीडिंग आणि टेस्ट सिरीजवरतीच 600 क्रॉस केलेले आहेत. त्यामुळे आताच क्लिअर करतो तुम्हाला, ट्युशन लावत आहात तर विचार करून डिसिजन घेऊन लावा, कारण की त्या ठिकाणी देखील स्कॅम झालेला आहे. रिझन काय आहे, माझ्याच विद्यार्थ्याचे मार्क आलेले आहेत आणि मी फोटो पाहिला, त्यानंतर त्याला देखील विचारलं, त्याच्यामुळे मी सांगतो तुम्हाला की ट्युशनवरती देखील आता विश्वास राहिलेला नाहीये. ठीक आहे, जाऊ द्या, ते स्किप करा, काय अडचण नाहीये. तुमचं तुम्ही ऑनलाईन करा, PWD आपलं चांगलं आहे आणि आपल्या आपल्या रीडिंग वगैरे लावून आपली 2025ची तयारी करून घ्या. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. इन केस जर नंबर लागत नसेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मी तुम्हाला 100% कॉल करेल. आपले Counseling चे ॲडमिशन सुरू झालेले आहेत. ॲडमिशन फुल होण्या अगोदर आपली आपली सीट कन्फर्म करा, मध्ये तुमचे सर्व प्रोसेस घर बसल्या आम्ही करून देतो. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.